सावली वनपरिक्षेत्रात धुमाकूळ घालणारे चार वाघ अखेर जेरबंद. सावली वनपरिक्षेत्रातील मौजा डोनाळा व गवराळा येथील जंगलात मागील दोन महिन्यापासून चार वाघांचा धुमाकूळ सुरू होता. दोन नऊ नोव्हेंबरला दोन वाघांना पकडण्यात यश आले, तर दहा नोव्हेंबरला दोन वाघ बछडा आणि आई असे एकूण चार वाघ जेरबंद करण्यात आले. सध्या तालुक्यात धान कापणीचा हंगाम सुरू असून या वाघांना पकडण्यासाठी दिवसेंदिवस गावकऱ्यांची मागणी जोर धरू लागली होती. नऊ नऊ नोव्हेंबरला वनविभागाने रेस्क्यू ऑपरेशन करीत दोन वाघ बछडे आणि दहा नोव्हेंबरला दोन वाघ आई आणि बछडा असे एकूण चार वाघ जेरबंद केले. ही कारवाई चंद्रपूर वनविभागाचे विभागीय वनाधिकारी राजन तलमले, सहाय्यक वनसंरक्षक विकास तरसे यांच्या मार्गदर्शनात सावलीचे वनपरिक्षेत्र अधिकारी विनोद धुर्वे, परिवीक्षाधीन वनपरिक्षेत्र अधिकारी दत्ता जाधव यांनी पार पाडली.